Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. परिवर्तन फाँउंडेशनच्या वतीने माननीय श्री प्रमोद दादा गायकवाड व माननीय श्री हाजी मतीन बागवान यांचा सत्कार. आज दिनांक 24 सप्टेंबर 2022 रोजी 70 फूट रोड परिवर्तन फाउंडेशन कार्यालय येथे माननीय श्री प्रमोद दादा गायकवाड यांची राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष पदी निवड झालीबद्दल व माननीय श्री हाजी मतीन बागवान यांना JP फाउंडेशनतर्फे शांतता पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा टोपी, शॉल, हार, पेढा भरून सत्कार करण्यात आला. यावेळी परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेख अशफाक सर, सेक्रेटरी इलियास बिजापुरे, उपाध्यक्ष इक्बाल शेख, अप्पासाहेब लंगोटे, अकील अलीम, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रफिक बागवान, मेहबूब बागवान दोल, पत्रकार सुहेल शेख, महिला शहर अध्यक्ष सुनीता बोकडे, महिला जिल्हा अध्यक्ष लैला जमादार, साहेरा शेख, पत्रकार संगीता क्षीरसागर व फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या आमंत्रणाला मान दिली इथं आल्याबद्दल मी सर्वांचा परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं आभार मानतो आणि कार्यक्रम सुरू करतो.
सामाजिक चळवळीमध्ये या सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी काम करीत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना मी न्याय देण्याचं काम केलं. आज सर्व महापुरुषाला अभिवादन करून आज सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जे परिवर्तनवादी एक सामाजिक संघटना सुरुवात होत आहे, त्यानिमित्तानं माझे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आल्याबद्दल, तसेच आमचे लहान बंधू, आमचे भावाचे तुमचे पुतणे म्हणा की मतीनभाई बागवान यांच्या शांतता कमिटीचा पुरस्कार मिळाल्याबद्दल आज सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे. या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले अशफाकभाई शेख, परिवर्तन फाउंडेशन अध्यक्ष, इलायस विजापुरे सचिव, इक्बाल शेख उपाध्यक्ष, आप्पासाहेब लंगोटे, रफीकभाई बागवान, सुनीता बोगडे, सायरा शेख, अनिल भाई, अखिल भाई, मजीद बागवान, महबूब दौला, अख्तर फुलारी, रफीक बागवान, तसेच आमचे फारुख शेख, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज खरोखरच मी गेल्या इयत्ता 9वी 10वीपर्यंत असल्या कारणाने एक दलित चळवळीमध्ये छत्रपती शाहू फुले आंबेडकरच्या चळवळीमध्ये मी काम करत असताना भारतीय दलित पॅंथरचे 2-3 म्हणजे BSPमध्ये काम केलं, रामदास आठवलेपाशी केलं, गवळी साहेबापाशी काम केलं. कामाचा इतका अनुभव आहे, म्हणून परिवर्तनवादीने फार मोठा एक पाऊल उचललेलं आहे सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये. त्यांना मी शुभेच्छा देतो. तुमचं हे संघटन आहे संपूर्ण सोलापूर शहरामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, प्रभागामध्ये जाऊ द्या. आणि तुमचं परिवर्तनवादी जे फाउंडेशन आहे हे सोलापूर शहराला जिल्ह्याच्या बाहेर जाऊ द्या. अशाच प्रकारच्या मी त्यामध्ये तुमच्या त्या फाउंडेशनमध्ये मला बी सभासद करून घ्या, तेवढं तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून मला बी समाजसेवाचे करण्याची मला वेळ मिळू द्या एक. म्हणून मी तुम्हाला अध्यक्षाला विनंती करतो की मला बी पहिल्यांदा तुम्ही सभासद करून माझी सही घ्या. परत आज इथं बरेच कार्यकर्त्यांनी उभारून फार मोठा आमचा सत्कार केल्याबद्दल प्रत्येक
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.